ahmednagar शहरात खासदार आणि आजी माजी आमदारांनी एकत्रित पानाचा आस्वाद घेतानाचा एक व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि खैके पान बनारसवाला ही अशी चर्चा नगर शहरात रंगली. अहमदनगरचे विद्यमान खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी शहरातील पानाचा आस्वाद घेतला. यावेळी त्यांच्यासोबत असलेले माजी आमदार अरुणकाका जगताप यांनी देखील vikhe यांच्याबरोबर पानाचा आस्वाद घेतला. यावेळी आमदार संग्राम जगताप हे देखील उपस्थित होते. तर एकीकडे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापत असतानाच खासदार आणि आजी माजी आमदार यांनी एकत्रित घेतलेल्या पान आस्वादाने खैके पान बनारसवाला या गाण्याची सर्वांना आठवण झाली आणि तशी एकच चर्चा नगर शहरात रंगली होती. तर सोशल मीडियावर देखील खासदार आमदार पान खातानाचे फोटो व्हिडिओ चांगलेच व्हायरल होत आहेत. अहमदनगर शहरातील महात्मा फुले चौकातील टीम फिफ्टी सेवन फॅमिली पान पकवान येथे खासदार vikhe आणि आजी माजी आमदार जगताप यांनी नुकतीच भेट दिली असता त्यांना तेथे पान खाण्याचा मोह आवरता आला नाही. टीम फिफ्टी सेव्हनच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात आलं. दालनाचे संचालक उद्योजक स्वप्नील पर्वते, रामशेठ पर्वते, कालिदास पर्वते, सचिन पर्वते, राज पर्वते, किरण बगडे, प्रशांत काळभोर, सचिन काळभोर, पुष्कराज सुंबे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. तर vikhe यांनी यावेळी टीम फिफ्टी सेव्हन दालनात असलेल्या पाचशेपेक्षा जास्त पानाच्या प्रकाराची माहिती घेत ते अवाक झाले. तर दुकानदाराची विचारपूस करत त्यांनी येथील पानाचा आस्वाद घेतलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.